सर्व पाहत असताना पार्लमेंटमध्ये जे प्रोसिडिंग चालते, एक वर्ष झालं आहे, ऑलमोस्ट एक वर्ष झालं आहे. एक वर्षामध्ये मजबूत आहेत पण जसं आपण पाहत असाल, एक वर्षामध्ये अनेक वेळा जेव्हा पण ते उभे राहतात, काय मुद्दे उपस्थित करतात, मंत्री असतात, ट्रेजरी बेंचमधले जे मंत्री असतात, ते प्रत्येक वेळेस काय ना काय आक्षेप घेत असतात की नाही, हे चुकीचं आहे, इथे थांबवण्यात यावं. आणि हे खासदार असेल, इंडिया आघाडीचे खासदार, जेव्हा ते उभे राहतात, उपस्थित राहतात, त्यांना प्रश्न विचारले का नोटीसवरती हिअरिंग लावा, नोटीस 193मध्ये, पण ते अर्जंट विषय असतात, ते पण घ्यायला तयार नसतात. जसं आपण काय त्यांच्या आपापल्याचा प्रश्न विचारलं, त्यांच्या माईक मध्येच कट ऑफ केलं गेलं आणि त्यांना बोलायची संधी दिली नाही, त्यांना प्रश्न मोठं विचारायची संधी दिली नाही गेली. आम्हाला लोकांचे प्रश्न तिथे उपस्थित करायचे आहे. हे एक विषय मी आपल्याला सांगू इच्छितो की वडील मंत्री असताना ट्रायबलमधून बजेटवरून द्यायचं नसतं, तरी वडिलांनी 4 कोटी मंजूर करून दिले. माजी मंत्री राहिले आहेत मेडिकलच्या ह्याच्यामध्ये, ते त्यांची मिनिस्ट्री असताना तेव्हा त्यांनी एकही पैसे दिले तर एकदम स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. म्हणजे आमचा प्रश्न. मी अनेक विषय घेऊन गेलो. शहादावरून डेडियापाडा कनेक्ट होणार, त्याच्यामध्ये रोड वायडनिंग झालं तर लोकांना तिकडे फायदा आहे.